अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुमंत्र कोणाचा घ्यायचा, गुरुमंत्र गुरु काबर करायचं आणि गुरूंची पाद्यपूजा फक्त गुरुपौर्णिमेलाच गुरूंची पाद्यपूजा करायची का, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. रात्री मी झोपलो होतो आणि झोपल्यानंतर उद्याचा विषय कोणता घ्यायचा, तर माझ्या डोक्यामध्ये महाराजांनी हा विषय आणला की जर श्री स्वामी समर्थ महाराज जर आपल्या समोर जर आले तर आपण त्यांचं पहिले काय करणार. मी तर सगळ्यात पहिले त्यांना आलिंगन देणार आणि रडणार. मी सगळ्यात पहिले त्यांना आलिंगन देणार आणि रडणार. महाराज जर आपल्या समोर आले, मी दुसरं काही मागायची वेळच येऊ द्यायची नाही, कारण की महाराजच महत्वाचे. त्यांच्या त्यांना आलिंगन देऊन मी रडणार आणि मनसोक्त रडणार, त्यांची पाद्यपूजा करणार. तसंच आपण आपले गुरु असेल, श्री स्वामी समर्थ महाराज असेल, दत्त महाराज असेल, हे झाले आपले गुरु. पण आपला देहधारी गुरु आपण अवश्य करावा. मी का बर करतोय हे व्हिडिओ, महाराजांची इच्छेने करतोय, कारण की जुलैला <clears throat> Guru Purnima आहे, <clears throat> जून जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर आपण देहधारी गुरु आहे ते गुरु अवश्य करावा. फक्त भोंदू बुवा बाबा यांच्यापासून थोडं सावध राहा. आजकाल गल्लोगल्ली गुरु झाले, म्हणून गुरु हा पारखून निरखून घ्यावा. गुरु जास्त झाले शिष्य कमी झाले. गुरु हा पारखून निरखून घ्यावा. आपल्या मनाला वाटेल त्यांना तुम्ही गुरु करू शकता. आणि एकदा जर गुरु केला, गुरु बदलायची गोष्ट नाहीये. जसा मोबाईल आपण तीन वर्षांना बदलतो, टीव्ही दोन वर्षांनी बदलतो, घर चार वर्षांनी बदलतो, आपली धर्मपत्नी ही कशी आपली फिक्स असते, आपले मुलं हे आपलेच असतात, तसंच आणि आपला फॅमिली डॉक्टर एकच असतो, तसं आपला गुरु आहे तो एकच करून घ्यायचा. तुम्ही गुरु कोणालाही करू शकता, मी असं म्हणणार नाही यांनाच गुरु करा किंवा त्यांनाच गुरु करा, मी त्यातला नाहीये. तुम्हाला वाटेल त्यांना जो देहधारी गुरु आहे, जो तुम्हाला ज्ञान सांगतो, जो तुम्हाला चांगले कर्म सांगतो, त्यांना तुम्ही गुरु करू शकता. गुरु छोटा किंवा गुरु मोठा असं काही नाही, जो चांगल्या गोष्टी सांगतो त्यांना तुम्ही गुरु करू शकता. आणि गुरूंचे एकदा पाय धरले, गुरूंचे पाय धरल्यानंतर देवाची पण विषय नाहीये, कारण की गुरु हा मुख्य असतो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा. मी जसं तुम्हाला म्हटलं की श्री स्वामी समर्थ महाराज जर आले तर मी सगळ्यात पहिले काय करणार, त्यांना आलिंगन देणार आणि रडणार. तसंच आपल्या गुरूंसोबत आपण करायला पाहिजे, करायला पाहिजे. आता गुरूंची पाद्यपूजा, गुरूंची पाद्यपूजा कधी करायची, फक्त गुरुपौर्णिमेला करायची का? नाही.
तुम्ही त्यांना महिन्यातून एकदा तरी आपल्या गुरूंची पाद्यपूजा आपण करायला पाहिजे. पाद्यपूजा करा म्हणजे खूप जणांची खूप मोठी गोष्ट आहे का? नाही. दूध असेल, पाणी असेल, त्यांचं पाय आहे ते पूर्ण स्वच्छ करून घ्यायचे, स्वच्छ करून घ्यायचे. एकदा एकदा माझ्या आयुष्यामध्ये महाराजांच्या पादुका होत्या, त्या पादुका त्यांनी समोर ठेवल्या आणि मला म्हटले, दादा यांची पादुका आहे ते पूर्ण स्वच्छ करा. मी मनामध्ये असं इमॅजिन केलं की महाराज माझ्या समोर बसलेले आहेत आणि महाराज महाराज माझ्या समोर बसलेले आहेत आणि महाराजांची पाद्यपूजा आपण करतोय, जसं गुरूंचं आपण करतो तसं महाराजांची पाद्यपूजा करतोय असं मी भाग्य समजलं. आणि त्या ज्या पादुका होत्या त्या पूर्ण मी स्वच्छ केल्या, म्हणजे हाताला पूर्ण हे झालं. पहिले पाणी टाकलं आणि पाया जे पादुका होत्या त्या पूर्ण स्वच्छ केल्या. पूर्ण हातातल्या पहिले अंगठ्या काढायच्या. कधीही पाद्यपूजा करायची असेल हातातल्या सगळ्या अंगठ्या काढून टाकायच्या, आपले हात पूर्ण स्वच्छ धुवायचे आणि गुरूंची किंवा पादुका पूजन असेल हात पूर्ण स्वच्छ धुवायचे. एका ठिकाणी शांत बसायचं आणि पाणी टाकून पहिले पादुका पादुका असेल, गुरूंचे चरण असेल ते पूर्ण स्वच्छ करायचे. खूप जण काय करता, मी बघितलं की आता गुरुपौर्णिमा आहे, मी बघितलं खूप जण काय करता, थोडं पाणी टाकता, थोडं असं असं करता, थोडं दूध टाकता, झालं, दोन मिनिटात पाद्यपूजन झालं. नाही, मी कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं ते पादुका आहे ते पूर्ण घासत होतो. जेव्हा तुम्ही गुरूंना गुरूंचे पाय तुम्ही पुसता, गुरूंचे पाय पाद्यपूजन तुम्ही जेव्हा करता तर तुमच्या हातावरच्या रेषा डेव्हलप होत असता. आर्थिक पैसा सगळ्यांना पाहिजे ना, विना विदाविट विना कष्ट करता पैसा भेटत नाही. जर तुमच्या हातावरच्या रेषा असेल, धनप्राप्ती धन रेषा असेल, वैवाहिक रेषा असेल, संतान रेषा असेल, आपल्या ह्या ज्या रेषा आणि पितृदोष असतात आपल्या ह्या साईडला, ज्या ज्यांच्या हातामध्ये जर जाळी जाळी असेल, पितृदोष असतात. हे दोष कमी करण्यासाठी एकच उपाय, एकच उपाय म्हणजे काय, आपल्या गुरूंचे पाद्यपूजन करणे. आपल्या गुरूंचे पाद्यपूजन करा किंवा कोणाचे पादुका असेल त्या पादुका स्वच्छ धुवा. तुम्ही वेळ लागू द्या, पूर्ण एक दहा ते पंधरा मिनिटं पहिले पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर दुधाने स्वच्छ धुवून घ्यायची. नुसतं वरच्यावर धुवायचे नाही. खूप जण काय करता, वरच्यावर धुता. तर मी तसं नाही केलं. मी काय केलं, पूर्ण पादुका आहे ते पहिले पाण्याने धुतल्या, नंतर दुधाने धुतल्या. तर तिथं जो व्यक्ती होता, भैया म्हणे तुम्ही एवढं मन लावून का बरं करताय? काही काही जण काय करता, नुसतं वरच्यावर धुता म्हणे आणि झालं. म्हटलं तसं नाहीये, कोणतीही गोष्ट करायची तर प्रामाणिक करायची.
देहधारी गुरु जर आपल्या समोर जर बसले, तुमचे देहधारी गुरु जर बसले, त्यांना पहिले विनंती करा की आम्हाला तुमचे पाद्यपूजन करायचं आहे. पाद्यपूजन करायचं, पाय पूर्ण स्वच्छ धुवायचे. त्यांचे पाय आहे ते पहिले साध्या पाण्याने धुवायचे, नंतर दुसऱ्या पाण्याने पाय पूर्ण स्वच्छ धुवायचे आणि पायाला तुम्ही मसाज करू शकता. मी खूप वेळा सांगतो की तुम्ही कधीही गुरूंच्या पाया पडत असणार, नुसतं असं पायाने पडायचं. आपलं डोकं आहे, डोकं पायाजवळ ठेवायचं, डोकं पायाजवळ ठेवायचं आणि आपण आपले जे हे मुख असतं, मुखाने कधीही नामस्मरण करतो, मुख लावायचं, डोक्याने कपाळ आहे ते कपाळ पूर्ण पायाजवळ ठेवायचं, मुख लावायचं आणि दोन्ही हात त्यांच्या पायावर ठेवायचे, दोन्ही हात त्यांच्या पायावर ठेवायचे, पाय दाबायचे आणि डोकं ठेवायचे. याप्रमाणे आपण नमस्कार करायचा गुरूंचा कधीही. खूप ठिकाणी मी बघितलेलं आहे की प्रत्येक गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंना ते आंघोळ घालतात. म्हणजे गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा. गुरु हा म्हणजे देवापेक्षा मोठं स्थान गुरूंना आहे. तर गाणगापूरमध्ये गेलो होतो, खूप जण सेवेकरी ताई ते आल्या होत्या आणि खूप जण आल्यानंतर मी तिथं अष्टतीर्थाचं स्नान करायला चाललो होतो. तर खूप जण सेवेकरी ताई म्हणे, दादा आम्हाला तुम्हाला आंघोळ घालायची. म्हटलं मी एवढा मोठा नाही आहे, मी शून्य आहे. नाही म्हणे दादा तुम्ही गुरुस्थानी आहात. म्हटलं मी एवढा मोठा नाही आहे, तरी पण मग त्या सेवेकरी ताईंनी, सेवेकरी ताई असेल, दादा असेल, त्यांनी एक तांब्या भरून असं अंगावर ओतलं माझ्या. मी म्हटलं मी एवढा मोठा नाहीये, पण त्यांनी सांगितलं की ह्या स्थानावर जर गुरूंना आंघोळ घातली, गाणगापूरमध्ये तुमचे जेवढे गुरु असेल ते गुरूंना घेऊन जा, तिथं आंघोळ घाला, ते परात्पर गुरु आहेत. मी नाही म्हटलं त्यांना, पण ते म्हटलं नाही महाराजांची इच्छा, आणि महाराजांची इच्छा म्हणून काही प्रॉब्लेम नाही. आपण कधीही आपल्या गुरूंचा सन्मान सन्मान आहे तो करायला पाहिजे. तुम्ही कधीही जेव्हा आपण तुम्ही जर गुरुमंत्र घेतला, गुरुमंत्र घेतल्यानंतर तुम्ही गुरूंच्या जवळ जा, काही ना मागता, काही मागण्यासाठी जा, काही नाही, नुसतं गुरूंशी बोला, गुरूंशी बोला, गुरूंशी हितगुज करा, गुरूंचं गुरूंचे पाय आहे ते पाय चेपा, पहिले करायचे बा बाळप्पा महाराज. तुम्ही बघा कधी पण जेव्हा रात्र व्हायची, अक्कलकोट मधली गोष्ट आहे, बाळप्पा महाराज बसले होते आणि महाराजांचे ते पाय चेपायचे. महाराज म्हणायचे बस झालं, ते म्हणतात नाही महाराज पाय चेपायचे ते, आणि पाय चेपता चेपता त्यांना त्यांना बाथरूम आली. मग त्यांनी सुंदराबाईला नाही उठवलं पण बाळप्पांना उठवलं आणि त्यांना घेऊन ते गेले. म्हणून गुरूंची सेवा तुम्ही जेवढी जास्त, गुरूंची सेवा म्हणजे काय, गुरूंना फक्त पैसा देणं हे करणं म्हणजे सेवा आहे का? नाही. गुरूंचं पाद्यपूजन असेल, गुरूंचे पाय चेपणं असेल, गुरूंना गुरूंशी बोलणं असेल, ती पण एक गुरूंची सेवा आहे. म्हणून ज्यांनी गुरुमंत्र घेतला नसेल त्यांनी गुरुमंत्र अवश्य घ्या. तुम्ही कोणालाही गुरु करा, एकदा आयुष्यात गुरु केल्यानंतर गुरूंना कधीही सोडायचं नाही. मी पण जे देहधारी गुरु आहे त्यांच्याकडे जातो, त्यांचे पाय चेपतो, त्यांचे पाय चेपतो. मी खूप वेळ पाय चेपतो. ते म्हणतात नाही, मी तरी पण म्हणतो नाही, मला चेपायचे आहे. कारण की आपले आपल्या हातावरच्या रेषा आहे ते सगळ्या बदलत असतात. गुरु तुम्हाला नाहीच म्हणणार आहे. पूर्ण आपल्या हातावरच्या रेषा हे होत असतात, आपलं भाग्य बदलत असतं. आणि जोपर्यंत गुरु आहे तोपर्यंत करा ना. आणि जेव्हा गुरु आपल्या समोर असतो, जेव्हा आपण गुरूंचं पाद्यपूजन करत असतो, आपल्या देहधारी गुरूंचं पाद्यपूजन करत असतो, तेव्हा आपल्या मनामध्ये असा विचार आणायचा की आपल्या समोर श्री स्वामी समर्थ महाराज बसलेले आहेत. कारण की आता जरी महाराज समोर असले असते तर मला आलिंगन घ्यावं वाटलं असतं. लोक रडतात, मी पण रडतो. जेव्हा देहधारी गुरूंना आपण जेव्हा भेटणार तेव्हा आलिंगन द्या, रडा, तुमचं मन मोकळं करा. आणि गुरु हा माता पिता बंधू सखा सर्वस्व असता. खूप जण म्हणणार दादा मग गुरूंना आम्ही कसं आलिंगन द्यायचं, असं कसं करायचं, तसं काहीच नाहीये. मग तुमच्या मनातला तुमच्या मनातली लज्जा लज्जा जर आपल्या मनामध्ये असेल तर काही होऊ शकत नाही. आपल्या मनातली लाज लज्जा सगळं सोडून द्यायचं तर गुरुची सेवा करू शकतो आपण, अन्यथा गुरुची सेवा नाही करू शकत. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, गुरुपौर्णिमा येत आहे, आपल्या देहधारी गुरु आहे तो गुरु अवश्य करावा, महाराजांची सेवा जास्तीत जास्त करावी. गुरुचरित्र पारायणचं आहे ते जास्त जास्त आपण करू शकतो. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो आणि गुरुमंत्र बद्दल अजून काही व्हिडिओ असेल ते आपल्याला अवश्य सांगण्यात येईल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.